वळसे पाटील सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती आहे की आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी. सन्माननीय आमदार संग्रामभाऊ जगताप, आपल्याला विनंती आपण
सर सर साईडला व्हा सगळे. दर्शन सगळेजण बाजूला व्हा.
आदरणीय नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या अंतिम संस्काराच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या देशाचे थोर नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय राज्याचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, विधानसभेचे अनेक आजी माजी सदस्य या निमित्तानं उपस्थित आहेत. या सर्वांचं मी बेनके कुटुंबियांच्या वतीनं, जुन्नर तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. बेनके साहेबांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम हा उद्या मंगळवार दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस या.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.